विकास कामापासून कोसोदूर जात आपण फक्त एक वेगळं एक स्टंट करण्याचं काम प्रणितीताई खासदार म्हणून निवडून आल्यानंतर करतात आणि याचं पश्चाताप जनतेला तर आत्ता सुरू झाला आहे. येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये प्रणितीताई पूर्ण एक निष्क्रिय खासदार म्हणून लोकांच्या समोर उभं राहतील याचं म्हणजे आम्हाला आता जाणवतंय, ते लोकांमध्ये सुद्धा ती तसे दिसणारच आहे. चंद्रकांतदादाचं नावाचा विपर्यास करत त्यांचं एक टिंगल करण्याचं काम प्रणितीताईंनी केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यातनं त्यांचे संस्कार, त्यांच्या शिंदे परिवारातले संस्कार आणि काँग्रेसची जी काही संस्कृती ती खऱ्या अर्थानं समोर आली आणि त्याचा निषेध करावा तितका कमी आहे. काँग्रेसची जी संस्कृती आहे ते काँग्रेसचे सगळे संस्कार त्यांच्या वक्तव्यातनं दिसून आले. आपल्या वडिलांच्या वयाच्या एका नेत्याला अशी थिल्लरबाजी करताना, त्या नेत्याची टिंगल करत असताना जाणीवपूर्वक अशा पद्धतीची हेटाळणी करण्याचं काम नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी काल केलेलं आहे.
तर सोलापूर जिल्ह्याचे नूतन खासदार प्रणिती शिंदे हे गावभेट दौरा चालू असताना कालची घटना जी आहे, त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला, ते पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याबद्दल त्यांच्या सभेमध्ये असताना जे वादग्रस्त विधान त्यांच्या तोंडून गेलं, ते त्या विधानाशी चर्चा करायला आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्ह्याचे सरचिटणीस विकास वाघमारे आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारूयात की एकंदरीत कसं पाहताय त्या प्रणिती शिंदे यांच्या विधानाकडे?
मुळात काँग्रेसची जी संस्कृती आहे ते काँग्रेसचे सगळे संस्कार त्यांच्या वक्तव्यातनं दिसून आले. आपल्या वडिलांच्या वयाच्या एका नेत्याला अशी थिल्लरबाजी करताना, त्या नेत्याची टिंगल करत असताना जाणीवपूर्वक अशा पद्धतीची हेटाळणी करण्याचं काम नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी काल केलेलं आहे. खऱ्या अर्थानं ही निषेधाची गोष्ट आहे की आपल्या वडिलांच्या वयाच्या एका नेत्याचं अशा पद्धतीने टिंगल करत असताना आणि त्यांनी जे वाक्य वापरलं की मला यायला याच्यामुळं उशीर झाला आणि त्यानंतर त्यांनी चंद्रकांतदादा पाटील यांचे टिंगल करण्याचं वक्तव्य केलं. मात्र ज्याच्यासाठी मीटिंग आयोजित केली होती ते सोलापूर जिल्ह्याच्या पाणी प्रश्नावरची ती मीटिंग होती. या जिल्ह्यातल्या नागरी सुविधांचा आढावा घेणारी ती मीटिंग होती. त्या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांसोबत आणि लोकप्रतिनिधींच्या सोबत आढावा बैठक चंद्रकांतदादांनी आयोजित केलेली होती आणि त्या बैठकीमुळं वेळ लागला. आणि हे सांगत असताना त्यांनी चंद्रकांतदादाचं नावाचा विपर्यास करत त्यांचं एक टिंगल करण्याचं काम प्रणिती त्यांनी केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यातनं त्यांचे संस्कार, त्यांच्या शिंदे परिवारातले संस्कार आणि काँग्रेसची जी काही संस्कृती ती खऱ्या अर्थानं समोर आली आणि त्याचा निषेध करावा तितका कमी आहे.
खरं तर निवडून आलेत, जनतेने त्यांना निवडून दिलेलं आहे, परंतु अशा वक्तव्यामुळे ते जनतेमधील क्रेज किंवा त्यांची प्रतिमा मलिन होते असं किंवा जनतेला हे रुचणार नाही असं तुम्हाला वाटतंय का?
निश्चित आहे. काय लोकांनी विकास कामं करण्यासाठी लोकांनी त्यांना निवडून दिलेले आहे, मात्र ते विकासाच्या बाबतीमध्ये कुठलाही सिरियस किंवा गांभीर्यता त्यांच्यामध्ये नाही हे खऱ्या अर्थानं समोर दिसून आलं. कारण ती बैठक ज्या कामासाठी चंद्रकांतदादांनी आयोजित केली होती ते जिल्ह्यातले पाणी प्रश्न असेल किंवा वेगवेगळ्या येणारे वारीचा विषय आहे, किंवा वैरणीचा विषय आहे, अशा सगळ्या आणि नागरी सुविधा ज्या काही खोळंबलेल्या आहेत तर त्या विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर मार्गी लागावे त्याच्यासाठी त्यांनी ते आयोजित केली होती. मात्र त्याची कुठलीही गांभीर्यता प्रणितीताईंच्या त्या एकूण वक्तव्यामधनं दिसली नाही. त्यांना त्या बैठकीचं गांभीर्य जाणवत नाही, जिल्ह्यातल्या कुठल्याही प्रश्नाचं गांभीर्य जाणवत नाही आणि अशा पद्धतीने त्यांनी त्याचे टिंगल करण्याचं, थिल्लरपणा करण्याचं काम प्रणितीताईंनी केले. त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड रोष आहे की आपण विकास कामांच्या नावावरती ज्यांना निवडून दिलं त्यांना विकास कामाच्या संदर्भामध्ये कुठलीही गांभीर्यता नाही आणि याचं निश्चितपणानं जनतेला पश्चाताप आणि जनतेमध्ये एक उद्रेक मोठ्या प्रमाणामध्ये आगामी काळामध्ये निश्चितपणानं होईल.
विकास कामं आणि त्यांचं प्रचारात मुद्दे पण विकासावर भर त्यांनी दिला होता आणि <clears throat> निकाल लागल्यानंतर काही दिवसानंतरच कृतज्ञता मेळावा प्रत्येक मतदारसंघामध्ये घेतले आणि आता गावभेट दौरा आहे, प्रत्येक तालुक्यातील गावभेट दौरा वगैरे चालू आहे, तर त्याकडे कसं पाहताय किंवा एकंदरीत इथून पुढचं 5 वर्ष विकास करतील असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, मुळात आता खासदार झाल्यानंतर पहिल्या 8 ते 10 दिवसामध्ये प्रणितीताईंच्या सगळ्या गावभेट दौऱ्यामधली भाषणं जर आपण काढून बघितली तर त्यामध्ये विकास कामांचा कुठलाही थांगपत्ता नाही. त्यांचा एकूण फक्त जो द्वेष आहे तो भारतीय जनता पार्टीचा द्वेष आहे, कार्यकर्त्यांचा बदला घ्या अशा पद्धतीची भाषणं आहेत आणि नेत्यांचा थिल्लरपणा, नेत्यांच्याबद्दलची एक लोकांमध्ये एक वेगवेगळी म्हणजे फक्त हास्यास्पद अशा पद्धतीच्या टीका, त्यांनी परवाच आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांवरती जी टीका केली, म्हणजे विकास कामापासून कोसोदूर जात आपण फक्त एक वेगळं एक स्टंट करण्याचं काम प्रणितीताई खासदार म्हणून निवडून आल्यानंतर करतायत आणि याचं पश्चाताप जनतेला तर आत्ता सुरू झाला आहे. येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये प्रणितीताई पूर्ण एक निष्क्रिय खासदार म्हणून लोकांच्या समोर उभं राहतील याचं म्हणजे आम्हाला आता जाणवतंय, ते लोकांमध्ये सुद्धा ती तसे दिसणारच आहे.
निश्चितपणे या ठिकाणी आपल्यासोबत होते भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे. त्यांनी <clears throat> प्रणिती शिंदे यांच्या वादग्रस्त विधानावर आपलं मत व्यक्त केलेलं आहे. आपण पाहतोय Solapur Times, कॅमेरा पर्सन वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, Mohol.